मिरची म्हटलं की हे चित्र समोर आलं म्हणून समजायचं, पण मिरची म्हणून तुमच्या पुढे हे चित्र आलं तर ही सुद्धा मिरची, काळी मिरची. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये तुम्हाला काळी मिरची पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत आहेत तज्ज्ञ संतोष करंजे सर. सर, काय ह्या काळ्या मिरचीचं वैशिष्ट्य आहे?
आपण हिरवी मिरची पाहतो ती पण तिखट असते, परंतु ही काळी जी मिरची आहे ह्याचा हॉटनेस जास्त आहे, म्हणजे तिखटपणा जास्त आहे. तर जर युनिट बघितलं आपण SHU count म्हणतो, तो काउंट ह्याचा 45 ते 50 हजार आहे. जो नॉर्मल मिरचीचा जर माइल्ड मिरची बघितली तर 8,000 ते 10,000 इतका काउंट असतो. हा त्याच्या 5 पट जास्त आहे, म्हणजे तेवढी तिखट ही असणार आहे. साधारण डार्क हिरवी मिरची जर असेल तर ती 30,000 काउंट येईल, त्याच्यापेक्षा अजून 15,000 काउंट ह्याचा जास्त आहे. म्हणजे इतकी तिखटपणा ह्याच्यामध्ये ह्या मिरचीमध्ये असणार आहे. जगातली सगळ्यात हॉट चिली जी आहे ते भूत जलोकिया. भूत जलोकियाचा 1 लाख काउंट येतो, म्हणजे त्याच्या निम्म्याने हिचा काउंट आहे.
बहुत जलद
इतकी हॉट चिली ही ह्या कंपनीने आपल्या इथे आणलेली आहे. कृषी विज्ञान केंद्रामध्ये त्याचे प्रात्यक्षिक आपण लावलेलं आहे. हे तुम्हाला दिसतंय. कलरमध्ये पण जर बघितलं तर डार्क हिरवा कलर तुम्हाला दिसेल.
तरी फरक वाटतो, थोडा डार्क
ही फेंट हिरवी आहे.
हिरवी आहे
शेजारची तुम्ही जर फोकस करा इथं बघा, ही फेंट हिरवी आहे आणि ही डार्क हिरवी आहे आणि त्याला लागलेल्या जे मिरच्या आहेत त्या काळ्या आहेत, काळ्या आहेत, ही काळ्या आहे, ह्याच्यापेक्षा जास्त ही डार्क कलर आहे.
आणि ही डार्क हिरवी आहे, पूर्णपणे काळ्या आहेत. हा काळा आणि हिरवामधला फरक तुमच्या लगेच लक्षात येईल.
हां, ती इतकी काळी आहे. हे तिखटपणा जास्त आहे. आता ह्याच्यात वैशिष्ट्य असं आहे की मिरची शक्यतो हॉट टेम्परेचरला सर्वाईव्ह करत नाही, त्याला लगेच रोगराईला अटॅक होतो. तर ही मिरची जी आहे हे हॉट टेम्परेचरला पण टिकते. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळी उन्हाळा वाढतो, टेम्परेचर वाढतं, त्यावेळी थ्रिप्स माईटचा अटॅक जास्त होतो, कीड रोगाचा अटॅक जास्त होतो. तसा ह्याच्यावर कम्पॅरेटिव्हली तुम्हाला कमी दिसेल, हा उडणारा कमी दिसेल तुडतुडा, कारण त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर जास्त आहे. म्हणजे रोगराई आणि किडीला कमी प्रमाणात बळी पडणारा कॅरेक्टर ह्याच्यामध्ये आहे आणि शिवाय तिखटपणा हा ह्याच्यामध्ये जास्त आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी ह्या व्हरायटीला लावलं पाहिजे, कारण तिखटपणा प्लस रोगाला कमी बळी पडणारी ही हिरवी मिरची आपल्याला ऐवजी काळी मिरची आम्ही दाखवतो आहे.
उत्पादनात काय फरक पडेल का? उत्पन्नात काय फरक पडेल का?
निश्चित रोगराईला कमी बळी पडली तर 15 ते 20% उत्पादन वाढेलच, कारण आणि खर्चात पण बचत होईल. जिथं कीड रोगासाठी आपण औषधाचा खर्च करतो तिथे ह्याच्यामध्ये किमान 10 ते 15 हजार रुपये फवारणीचा खर्च वाचेल. म्हणजे जिथं 10 फवारणी लागतात तिथे ह्याच्यामध्ये 5 फवारण्यामध्ये आपलं सर्व खर्च भागू शकतो.
बघू शकतो. ज्यांना मिळमिळीत जेवण नको आहे त्यांच्यासाठी ही काळी मिरची नव्यानं उपलब्ध झाली. खरं तर काळी मिरची आणि काळा टोमॅटो, तुम्ही टोमॅटो एकाच रंगाचा पाहिला आतापर्यंत, जो आपला लाल आणि कच्चा असेल तर तो हिरवट, परंतु टोमॅटो काळासुद्धा असू शकतो, ज्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असू शकतं. तो काळा टोमॅटोसुद्धा आपण बघणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं, इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला काळी मिरची खायला मिळणार आहे की जी जास्त तिखट असेल. ज्यांना जास्त तिखट खायचे त्यांच्यासाठी आणि ज्यांना तिखट कमी वापरायचे त्यांच्यासाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय असू शकतो. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक क्षेत्रामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे.